Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्याचे वातावरण ढोल ताशांच्या गजराने दुमदुमून गेले असून मृत्यूंजय प्रतिष्ठानच्या ढोलताशा पथकाने आपल्या जोशपूर्ण वादनाने पुणेकरांची मने जिंकली. नाद परंपरेचा ही टॅगलाईन घेऊन प्रतिष्ठानने परंपरा, संस्कृती आणि उत्सवाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. ताल, लय आणि ऊर्जा यांचा संगम साधत ढोल ताशांच्या नादात पुण्याचे वातावरण भारून गेले. प्रतिष्ठानच्या वादनात केवळ गजर नव्हता, तर त्यामागे शिस्त, एकत्रितता आणि संस्कृतीचे दर्शन घडले. तरुणाईला परंपरेशी जोडून ठेवण्याचा संदेश या वादनातून देण्यात आला. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान प्रतिष्ठानच्या वादनाने नागरिकांना उत्साह, ऊर्जा आणि अभिमानाची अनुभूती दिली. नाद परंपरेचा या घोषवाक्याला साजेशी अशी ही अप्रतिम ढोलताशाची मैफिल पुणेकरांसाठी अविस्मरणीय ठरली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.